नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गरमी एवढी आहे की गरमीमध्ये सगळ्यांनाच काहीतरी थंड खावंसं वाटतं, खास करून लहान मुलांना. तर आज आपण घरच्याच साहित्याने छान गाडीवर मिळतो तसा आपण फालुदा बनवणार आहोत आणि खायला देखील खूप छान लागतो हा फालुदा. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर फालुदा बनवण्यासाठी आता आपण सुरुवात करायची आहे. तर चला सुरुवात करूया फालुदा बनवायला. तर एक पॅन घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये आपण अर्धा लिटर फुल फॅट दूध घालायचं आहे. तर हे अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे, ते आपण सगळं ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाव कप मी मिल्क पावडर घालत आहे याच्यामध्ये. 1 टेबलस्पून कस्टर्ड पावडर आहे ती घालायची आपण याच्यामध्ये. आणि हे सगळं आपण दुधामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या गुटल्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आणि छान आपण दुधामध्ये ते मिक्स करून घेऊया. कस्टर्ड पावडर आणि आपण मिल्क पावडर छान दुधामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. त्याच्या गुटल्या सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आता आपण गॅस चालू करायचा आहे आणि गॅस आपल्याला बघा एकदम मीडियम केलेला आहे. आणि त्याच्यावरती हा पॅन ठेवायचा आपण. त्याच्यामध्ये पाऊण कप मी साखर घालत आहे. साखर तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला हे सगळं छान असं उकळी येईपर्यंत ढवळत राहायचं आहे आणि छान एक उकळी काढून घ्यायची आहे. तर दुधाला छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण एकदम गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि थोडंसे आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं आहे. 3 ते 4 थेंब आपण व्हॅनिला एसेन्स ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पूड देखील घालू शकता. हे फ्लेवरसाठी मी घातलेलं आहे थोडंसं 3-4 थेंब. आपल्याला जास्त घट्ट नाही करायचं आहे, थोडं अजून ते घट्ट झालं पाहिजे. तसं हे घट्ट करून घेऊया. असं ढवळत राहायचं, नाही तर ते पॅनच्या तळ्याला लागू शकते. एक मोठी उकळी आल्यानंतर मी हे 3 ते 4 मिनटं एकदम कमी गॅस करून हे उकळून घेतलेलं आहे. जे फालुदामध्ये जे दूध वापरतात ते दूध आपण हे तयार करत आहोत. तर आता हे बघा इतपत आपल्याला ते घट्ट करायचं आहे, जास्त घट्ट नाही करायचं आहे, कारण हे थंड झाल्यानंतर पण अजून त्याला घट्टपणा येईल. तर आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. गॅसवरती एक मी पातेलं ठेवले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये ज्या फालुदा सेवई आहे ती बनवून घ्यायची आहे. हा दुसरा कप पाणी घालत आहे मी आणि पाण्याला छान अशी एक मोठी उकळी येऊन द्यायची आहे.
पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर बघा, ह्या शेवया मी घेतलेल्या आहे. ह्या ज्या आपण उपम्यासाठी वापरतो किंवा खीर बनवतो त्या शेवया आहेत रेडीमेड. तर आता या आपण शेवया ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि आपल्याला लगेचच त्या अशा चमचने ढवळून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या एकमेकांना चिटकू शकतात. म्हणून असं त्या ढवळत राहायच्यात आणि छान मऊ होईपर्यंत ते आपण शिजवून घ्यायच्या आहेत. मी मीडियम गॅस करून एक 3 ते 4 मिनटं शिजून घेतलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते. हे बघा, छान अशा आपल्या शेवया शिजल्यात. मी तुम्हाला हातावरती घेऊन देखील दाखवते. हे बघा, छान अशा त्या तुटताय तेव्हा छान अशा मऊ शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे. एक मी पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी ही चाळण ठेवत आहे आणि आपल्याला ज्या शेवया शिजून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या आपण गाळून घ्यायच्या त्याच्यामध्ये. त्याच्यावरती लगेचच आपल्याला थंड पाणी घालायचं आहे, म्हणजे त्या एकमेकांना असा चिटकणार नाही आणि त्याचा असा लगदा होणार नाही, अशा त्या सुटसुटीत होतील. म्हणून आपण लगेचच त्याच्यात पाणी घालायचं. तर एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी पाणी घेऊन थोडेसे बर्फाचे खडे टाकलेले आहेत. तर ह्या शेवया आपण त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता, छान अशा ह्या शेवया आपल्या झालेल्या आहेत. एकदम अशा सुटसुटीत होतात त्या. हे बघा, जशा फालुद्यामध्ये मिळतात त्या प्रकारेच त्या झालेल्या आहेत. तर आता हे पाण्यामध्ये असं ठेवून द्यायचं आहे थोडा वेळ. 2 चमच मी सब्जा घेतलेला आहे. हे कुठल्याही तुम्हाला किराण्याच्या दुकानामध्ये भेटेल. तर आता 2 चमच हे सब्जा मी एका वाटीमध्ये काढत आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला छान हे 10 मिनटं भिजून घ्यायचं आहे. असं मिक्स करूया चमचने आणि हे छान आपण 10 मिनटं भिजण्यासाठी ठेवून देऊया. तर फालुद्यासाठी जे लागणारे साहित्य आहेत, तर आपली सगळी ही पूर्वतयारी आपली झालेली आहे. सब्जा भिजून झालेला आहे, शेवया झालेल्या आहेत आणि आपलं जे रबडी जे मिल्क बनवतो ते देखील तयार आहे. तर आता आपण फालुदा सर्व करायचा आहे. एक ग्लास घेतलेला आहे काचेचा, त्याच्यामध्ये आपण गुलाब सिरप टाकायचं आहे थोडंसं. आपण ज्या शेवया बनवून घेतल्या होत्या त्या घालत आहे मी. भिजून घेतलेला सब्जा घालायचा आहे आपल्याला 1 चमच. थोडेसे ड्रायफ्रूट घालत आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता. मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेले आहेत. आता आपण जे दूध बनवून घेतलं होतं ते देखील छान घट्ट झालेलं आहे आणि थंड झालेलं आहे. तर ते आपण आता हे ग्लासमध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे 2 चमच भरून मी घेत आहे बघा. आपण पुन्हा थोडंसं गुलाब सिरप टाकायचं आहे. परत आपण याच्यामध्ये थोड्या शेवया घालायच्या आहेत. भिजवलेला सब्जा 1 चम्मच घालायचा आहे.
थोडेसे ड्रायफ्रूट घालूया. दूध घालायचं आहे आपण. पुन्हा 2 चमच मी घातलेलं आहे. आता आपण आईस्क्रीम घालायचे आहे. आईस्क्रीम तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही घालू शकता. मी इथं मिक्स ड्रायफ्रूटवाली घालत आहे. तुम्ही व्हेनिला आईस्क्रीम पण घालू शकता ह्याच्यामध्ये. थोडंसं आपण ह्याच्यावरती गुलाबाचं सिरप घालायचं आहे आणि ड्रायफ्रूट घालायचं आहे. तर आपला फालुदा तयार झालेला आहे खाण्यासाठी. खूप छान असा बनतो घरच्या साहित्याने आणि खायला देखील अगदी गाडीवर मिळतो तसा लागतो. तर तुम्ही नक्की एकदा असा बनवून बघा घरी आणि सगळ्यांना खायला घाला आणि तुमचा कसा झाला तो देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मी कसा बनवला फालुदा ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहील. धन्यवाद.